शरद पवारांचं राजकारण हे नेहमीच भल्या भल्यांना कोड्यात टाकणारं असतं. म्हणजे शरद पवार कधी काय भूमिका घेतील यांचा कोणालाही नेम नसतो. आता अजित पवारांचंच उदाहरण घ्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांना सोबत घेणार का या प्रश्नाला उत्तर देताना थोरल्या पवारांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या भूमिका मांडल्यात. म्हणजे पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला अजित पवारांच्या बंडानंतर अगदी एकच महिन्यानंतर माध्यमांशी बोलताना शरद पवार म्हणाले होते की पुन्हा अशा रस्त्यानं जायचं नाही अशी भूमिका घेतल्यानंतर एक संधी द्यावी म्हणून त्यावेळी त्यांच्या बाबतीतला तो निर्णय घेतला होता. पण संधी फार मागायची नसते आणि संधी सारखी द्यायची देखील नसते. त्यानंतर पंधरा जून दोन हजार चोवीस ला म्हणजे लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अजितदादांना पुन्हा पक्षात घेणार का याबाबत बोलताना पवार असं म्हणालेले की अजित पवारांना पुन्हा पक्षात घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण याच वेळी लोकसभेच्या ऐन प्रचारात शरद पवारांनी एका माध्यमाला जी मुलाखत दिली होती त्यामध्ये जर मोदींविरोधात कोणी एकत्रित येत असेल तर त्याला महाविकास आघाडीत घेण्याचा आम्ही प्रयत्न करू अशा आशयाचं विधान पवारांनी केलेलं. त्यानंतर आता अजितदादांसंदर्भात सतरा जुलैला पवारांनी आपली भूमिका मांडली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना पुन्हा याच प्रश्नाला उत्तर देताना पवार असं म्हणालेत की घरात सगळ्यांसाठी जागा आहे, पक्षात जागा आहे की नाही हा व्यक्तिगत निर्णय मी घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये माझ्यासोबत मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचारेन आणि ते तयार झाले तर मग निर्णय होईल. थोडक्यात अजित पवारांना आपल्याकडे घेणारच नाही असं ठामपणे उत्तर पवारांनी दिलेलं नाहीये. आता शरद पवारांच्या या भूमिकेचे दोन अर्थ निघतात. पहिला अर्थ म्हणजे शरद पवार अजितदादांना घेण्यासाठी पुन्हा इच्छुक आहेत, पण हा निर्णय ते शरद पवार गटाच्या नेत्यांना विचारूनच घेतील, म्हणजे पक्षामध्ये सर्वसंमती राहील. पण शरद पवारच पक्षाचे सर्वेसर्वा असताना आणि पक्षातले सगळे कार्यकर्ते त्यांचा आदेश मानणारे असताना त्यांना इतरांना विचारण्याची गरज काय? असो, तर पवारांच्या विधानाचा दुसरा अर्थ म्हणजे आपल्या मागच्या विधानांप्रमाणेच शरद पवार आता सुद्धा शब्दांचा खेळ करतायत असं म्हटलं जातंय आणि ते अजित पवारांविषयी संभ्रम निर्माण करतायत. पण खरंच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांविषयी शरद पवारांनी घेतलेली नरमाईची भूमिका नेमकी का घेण्यात आली आहे? शरद पवार अजितदादांना पुन्हा सोबत घेण्यासाठी प्रयत्न करतायत की यामागे वेगळेच डावपेच दिसतायत? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Sharad Pawar Ajit पवारांविषयी नरमलेत याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे महायुतीत चालू असणाऱ्या संघर्षाचा फायदा घेणं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीत जागा वाटपावरनं बराच गोंधळ निर्माण झाला होता. यामध्ये सगळ्यात कमी जागा आल्या त्या अजितदादांच्या वाट्याला. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार गट महायुतीत ऐंशी ते नव्वद जागांवर निवडणुकीची तयारी करतोय असं म्हटलं जात आहे.
छगन भुजबळांनी तर जाहीरपणे घोषणा करून ऐंशी ते नव्वद विधानसभेच्या जागा लढवाव्या अशी मागणी केली होती. अजित पवार गट राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे सुद्धा करणार आहे असं म्हटलं जातंय. पण महायुतीत जर सन्मानजनक तिकीट वाटप झालं नाही तर अजित पवार वेगळा मार्ग सुद्धा पत्करू शकतात. जर अजित पवारांनी वेगळा मार्ग पत्करला नाही तर मात्र आगामी विधानसभेच्या वेळी महायुतीत तिकीट वाटपात गोंधळ निर्माण होणार हे निश्चितच आहे. तिकीट वाटपाच्या या गोंधळाचाच फायदा शरद पवारांना घ्यायचाय असं चित्र दिसतंय. नेमका कसा, तर एकीकडे अजित पवारांना सोबत घ्यायचंय अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं आणि अजित पवारांना मत देणाऱ्या महायुतीच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करायचा. यामुळे महायुतीचे मतदार कदाचित अजितदादांकडे जाणार नाहीत. यातनं शरद पवार दुसरा डाव साध्य करू पाहतायत, तो म्हणजे जर आगामी विधानसभेत महाविकास आघाडीला संख्याबळ कमी पडलं तर अजित पवारांची मदत घेणं. अजित पवार महायुतीत असूनही आपला पक्ष शाहू, फुले आणि आंबेडकरांच्या विचारांचा आहे असं म्हणतात. त्यामुळे आगामी विधानसभेच्या निकालाची सोय म्हणूनच शरद पवार अजितदादांना सोबत घेण्याविषयी भाष्य करतायत असं म्हटलं जात आहे. आता यातनं शरद पवार महायुतीची ताकद कमी करतील आणि महाविकास आघाडीच्या सरकारची आगामी काळात सोय करतील अशा देखील चर्चा होत आहेत. शरद पवार अजितदादांविषयी नरमलेत याचं दुसरं कारण सांगता येईल, ते म्हणजे शरद पवार गटात चालू असलेली अंतर्गत गटबाजी थांबवणं. शरद पवारांनी घडवलेले नेते हे प्रत्येक जिल्ह्याचे आणि तालुक्याचे सुभेदार असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेहमीच गटबाजी सुद्धा दिसून आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजितदादांसोबत शरद पवारांनी घडवलेले अगदी दिलीप वळसे पाटलांपासून ते हसन मुश्रीफांपर्यंत असे अनेक मोठे नेते गेले. त्यामुळे शरद पवार गटात आता गटबाजी उरणारच नाही असं म्हटलं गेलं. पण लोकसभेच्या निकालानंतर शरद पवार गटातली अंतर्गत गटबाजी सगळ्यांच्या समोर आली. ही गटबाजी रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्येच आहे असं स्पष्ट दिसलं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार गटाला आठ खासदारांचं यश मिळालं आणि ते यश जयंत पाटलांमुळे मिळालं अशा आशयाचे सेनापतीचे बॅनर जागोजागी लावण्यात आले. त्यानंतर नगरला राष्ट्रवादीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सभा झाली. या सभेमध्ये रोहित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं हे सांघिक यश आहे, हे एक दोन सेनापतींचं काम नाहीये. लोकसभेत राष्ट्रवादीला यश मिळालंय त्याचं सगळं श्रेय सामान्य कार्यकर्त्यांचं आहे, कुणा एका दुसऱ्याचं हे काम नाही असं म्हटलं होतं. जयंत पाटलांच्या समर्थकांनी जयंत पाटलांचे सेनापती म्हणून बॅनर लावल्यानं रोहित पवारांनी ही टीका केल्याचं बोललं जातं. त्याचवेळी माझ्याविषयी काही कोणाची तक्रार असेल तर त्यानं शरद पवारांच्या कानात सांगावी असा सल्ला जयंत पाटलांनी रोहित पवारांना दिलेला. या दोघांच्या वादामुळे शरद पवार गटात अंतर्गत बंडाळी पुन्हा निर्माण होणार का असा प्रश्न त्यावेळी उपस्थित झाला. या सगळ्यात जयंत पाटलांचे समर्थक लोकसभा निवडणुकीच्या यशाचं श्रेय देताना भावी मुख्यमंत्री म्हणून जयंत पाटलांना प्रोजेक्ट करत होते. जयंत पाटलांचं शरद पवार गटात वाढत जाणारं महत्त्व पाहता जयंत पाटलांच्या ताकदीला काउंटर बॅलन्स करण्यासाठी शरद पवार अजितदादांना पुन्हा राष्ट्रवादीत घेतील का असा प्रश्न सध्या विचारला जातोय.
कारण शरद पवारांना कधी कुणाला मोठं करायचं आणि कधी कुणाचे पंख छाटायचे हे चांगलंच माहिती आहे. त्यामुळे शरद पवार गटाच्या अंतर्गत गटबाजीला शांत करण्यासाठी शरद पवारांनी अजितदादांना परत घेण्याविषयीचं हे वक्तव्य केलं असावं असं म्हणता येतं. अजितदादांच्या बाबतीत शरद पवार सॉफ्ट झालेत असं म्हणण्याचं तिसरं कारण सांगता येईल, ते म्हणजे उद्धव ठाकरेंच्या महत्वाकांक्षेला ब्रेक लावणं. महाविकास आघाडीत लोकसभेला उद्धव ठाकरेंना म्हणावा तसा परफॉर्मन्स करता आला नाही. महाविकास आघाडीत तब्बल एकवीस जागा लढवून सुद्धा ठाकरे फक्त नऊ जागा जिंकू शकले. काँग्रेस आणि शरद पवार गटानं कमी जागा लढवून सुद्धा त्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला. पण असं असलं तरी उद्धव ठाकरे गट काँग्रेस आणि शरद पवारांच्या खासदारांचं श्रेय लाटण्याचा पूर्ण प्रयत्न करत होते. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीला शिवसैनिकांनी मतदान केल्यानंच त्यांना यश मिळालं असं ते सातत्यानं सांगतायत. एकीकडे ठाकरेंनी लोकसभेला सांगलीचा घोळ घातला तर विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवून ठाकरे गटानं शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव केला असं म्हटलं जाते. आता लोकसभा असू देत किंवा विधान परिषद, जागा वाटपात ठाकरे गट महाविकास आघाडीत कुरघोडी करतोय हे चित्र निर्माण झालंय. तसंच आगामी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा ठाकरे गट महाविकास आघाडीत एकशे वीस ते एकशे तीस जागा क्लेम करणार आहे असं म्हटलं जातंय. ठाकरे गटाच्या महत्वाकांक्षेमुळे काँग्रेस आणि शरद पवार गट नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार असं सातत्याने संजय राऊत सांगतायत. त्यामुळे विधानसभेवेळी ठाकरे गटानं जास्ती जागांची मागणी केली तर ठाकरे गटाला एक पर्याय म्हणून शरद पवार गट सध्या अजितदादांविषयी नरमाईची भूमिका घेतोय असं आता म्हणता येतं. आता शरद पवार अजित पवारांना जवळ करतील की नाही हा प्रश्न आजही नाही आणि हो या दोन्ही शक्यतांमध्ये अडकलाय. पण अजितदादांविषयी नरमाईची भूमिका घेऊन शरद पवारांनी आपले निशाणे बरोबर लावलेत हे मात्र फिक्स आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, दोन्ही पवार विधानसभेच्या तोंडावर आपल्याला एकत्रित दिसतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल भिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.